लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पिशोर येथे एकलव्य जयंती उत्साहात साजरी. वीर एकलव्य संघटनेकडून कार्यक्रमाचे आयोजन. बातमी आहे कन्नड येथून. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील पिशोर येथे बुधवारी वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वीर एकलव्य संघटनेकडून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी पिशोर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विश्वजित फरताडे यांच्या हस्ते वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सदरील वीर एकलव्य मिरवणूक ही पिशोर नाका येथून सुरुवात होऊन ग्रामपंचायत मार्गे अडाणी गल्ली, गणपती मंदिर, महादेव मंदिराजवळ येऊन मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या मिरवणूकमध्ये लहान मुले आणि महिला यांनी पारंपरिक वेशभूषेत नृत्य केले. यावेळी उपनिरीक्षक Vishwajit Phartade, police constable Darade, Kiran Mhaske, police constable Sonawane, police अंमलदार श्री तायडे, अंजना धरणाचे चेअरमन राजू बिरारे, संजय गायकवाड, समाधान गांगुर्डे, रमेश जाधव, अमोल सोनवणे, किशोर गायकवाड आदींसह मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर, कन्नड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.